के एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
बालगाव तालुका जत येथे रक्त घ्या पण पाणी द्या असे म्हणत आंदोलनकर्त्यांनी थेट राष्ट्रीय महामार्गावर केले रक्तदान करत अनोखे आंदोलन. जत पूर्व भागातील पासष्ट गावांना पाणी द्या यासह अन्य मागण्यांसाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील बालगाव येथे एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. बालगावात रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत एकावन्न तरुणांनी थेट राष्ट्रीय महामार्ग रोखत रक्तदान करत आंदोलन केले. पाण्यासाठी उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर आंदोलनकर्त्यांनी रस्ता रोखल्याने दुतर्फा वाहनांच्या रांगाच्या रांगा लागल्या होत्या. जत पूर्व भागातील पासष्ट गावांना म्हैसाळ योजनेतून तातडीने पाणी द्या. मायतळ कॅनॉलपासून गुड्डापूर अंकलगी संख तलावात सायफन पद्धतीने म्हैसाळचे पाणी येऊ शकते, पण ती देण्यास टाळाटाळ होत आहे. यासाठी रक्त घ्या पण पाणी द्या असे म्हणत जत तालुक्यातील वंचित गावांना पाणी द्या. जत पूर्व भागासह ज्या तलावातील पाणीसाठा कमी झाला आहे तेथील तलावाची दुरुस्ती करा, बंधाऱ्यांची दुरुस्ती करा, संख मध्यम प्रकल्पातील कॅनलची दुरुस्ती करा, वाढीव लोकसंख्येप्रमाणे जत तालुक्यातील जनतेला टँकरने पाणीपुरवठा करावा, जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करा, दुष्काळ निवारण उपाययोजना तातडीने करा. या प्रमुख मागणीसाठी अंकलगीनंतर बालगाव येथे तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या गुरुवारी सकाळी अकरा वाजता बालगाव ग्रामपंचायत समि समितीसमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. सुरुवात करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका मांडत शासन आणि प्रशासनाला पाणी देण्याची विनंती केली. यावेळी हबप तुकाराम बाबा महाराज यांच्यासह भाजपचे जत तालुका विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील, बालगावचे सरपंच रमेश पाटील, उपसरपंच अमित हिरेमठ, बोरगीचे सरपंच शिवराज बिराजदार, हळ्ळीचे सरपंच रवी मेडेदार, अक्कळवाडीचे उपसरपंच कांतू शेजाळे, उमदी पाणी संघर्ष समितीचे निवृत्ती शिंदे, सुनील पोद्दार, सुभाष कोकळे, शिवानंद माळकोटगे, परशुराम माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य दुधगे, अनिल कोटी, शिवानंद पाटील, रमेश माळी, अप्पालाल मुल्ला, कुमार लोणी यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यानंतर हबप तुकाराम बाबा महाराज यांची प्रतिक्रिया पाहूया.
बागडे मानवमित्र संघटना जत तालुका व श्री संत बागडे पाणी संघर्ष समिती जत तालुका याच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसपासून सातत्यपूर्वक आंदोलन, वेगवेगळे आंदोलन करत आलो आहे. आणि त्याच अनुषंगाने दोन हजार एकोणीसला जेव्हा म्हैसाळच्या पाण्यासंदर्भात संख ते मुंबई पायदिंडी काढली आणि त्यावेळेचे.
तत्कालीन जलसंपदा विभागाचे प्रमुख गिरीश महाजन साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांना देण्यासाठी पाणी शिल्लक नाही आणि जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांचं त्यात नावं देखील नाहीत, अशा पद्धतीचं पत्र प्राप्त झालं. त्यानंतर माननीय श्री जयंत पाटील साहेबांचा सातत्यपूर्वक पाठपुरावा केल्यानंतर साठ एमची पाणी वाढीव पाणी जत तालुक्यासाठी प्राप्त झालं. त्याच पाण्याच्या अनुषंगाने आम्ही आज जो रस्ता रोको ह्या ठिकाणी केलेला आहे, ह्या रस्ता रोको करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा की आत्ताच जत तालुक्यासाठी म्हैसाळ योजनेचं पाणी जत पूर्व भागामध्ये आलेलं आहे, पण आलेलं पाणी मंगळवेढा, सांगोला, तासगाव, कोटेमंकाळ ह्या भागामध्ये गेलेलं आहे. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जत तालुक्यासाठी ह्या म्हैसाळ योजनेचा पाण्याचा उगम झाला. आम्हाला पाणी कुठून आले, कसं आले, काय आले हे माहीत नाही, त्याचा कुठला अभ्यास आम्हाला नाही आहे. फक्त आमच्या तालुक्यातून पाणी पुढं चाललेलं दिसतंय. ते पाणी जत तालुक्यातल्या जर वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलाव, अंकली तलाव ह्या भागात जर सोडलं तर कमीत कमी तीस ते चाळीस गावाचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतोय, अशाच पद्धतीची मागणी. त्याचबरोबर दुसरी मागणी आम्ही सुडी तलाव, सुडी तलावमध्ये देखील पाणी जर सोडलं तर त्या भागातून गुड्डापूर असेल, आसंगी असेल, ह्याही भागाचा तिल्ल्याळ असेल, दरीबडची असेल, ह्याही भागाचा पाण्याचा प्रश्न सातत्यपूर्वक मिटू शकतोय. पण अगदी नाममात्र वीस कोटी रुपयाचा खर्च आहे आणि तेवढा जर खर्च झाला तर ह्या भागातल्या कमीत कमी तीस ते चाळीस गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतोय. म्हणून आमची सातत्यपूर्वक मागणी आहे. म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये अंकली गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या ही प्रमुख मागणी मागणी केली. म्हणूनच आता हे पाठीमागे जे माणसं झोपलेले आहेत रस्त्यावरती रक्त देण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं क्रांतिकारकांनी रक्त सांडलं आणि रक्त सांडून आपलं देश देश स्वातंत्र्य केला, तशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ठेवली. आमचं रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं आमचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन एवढ्या पुरतं नाही, जोवरपत्र पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या, रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका. आम्हाला कुठून पाणी येतंय, कसं पाणी येतंय, पाणी येऊ शकत नाही. अनेक मंडळी म्हणतात तुमच्या गावाला पाणीच येऊ शकत नाही, कोण म्हणते नसतेल मागणी का तुम्ही मागा लागलाय, मग पाणी येऊ शकत नाही म्हणून सांगतात. आणि एकीकडे आम्हाला पत्र अधिकारी येऊन जेव्हा जेव्हा आंदोलन करतोय तेव्हा देतोय की तुम्हाला आम्ही एवढ्या दिवसामध्ये सहा महिन्यामध्ये पाणी जत तालुक्यातल्या तुमच्या या गावाला पाणी देऊ शकतोय. मग आम्ही सहा महिन्यापासून आंदोलन करणार नाही असा विषय नाही. प्रत्येक महिन्याला आम्ही आंदोलन करणार, प्रत्येक महिन्याला रस्त्यावर उतरणार, प्रत्येक महिन्याला हे सातत्यपूर्वक तुम्ही काय काम केलंय आणि आमचं काम कुठं पत्र आलंय.
तुम्ही बोलताना मगाशी भाषण करताना भावना व्यक्त केली की आमचं जर पाण्याचा प्रश्न नाही मिटला, पाणी नाही आलं तर तुम्ही येणाऱ्या निवडणुकांच्यावर बहिष्कार टाकणार असं काय आहे नेमकं?
माणसाला जिवंत उठून मारण्याचा विचार दिसतोय, मग निवडणूक करून मतदान करून उपयोग आहे. प्रत्येक वर्षी दोन हजार एकोणीसला आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून अंकली गावामध्ये तुम्ही बघितलं की अंकलीमध्ये सांगितलं विस्तारित म्हैसाळ योजनेचा सगळा नकाशा त्या ठिकाणी दाखवला गेला आणि सहा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे. त्या सहा महिन्याच्या पाठीमागचं एकोणीस मधलं काम साहेब, एकोणीस मधलं काम तर दोन हजार तेवीसला पूजा होते आमच्या तालुक्यामध्ये. ही परिस्थिती निर्माण आहे. जत तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसला पूर्ण झालेलं काम रेकॉर्डला ते काम दोन हजार तेवीसला पूजा होते, ही आमची दुर्भाग्य आहे. आम्ही कुठेतरी कमी पडतोय.
राज्य सरकारला शेवटचं काय अल्टिमेटम आहे?
अल्टिमेट म्हणजे आता आम्ही रक्त घ्या पाणी द्या हे सांगतोय. येणाऱ्या निवडणुकीवरती जर पाणी मिळत नसेल तर जत तालुक्यातले आजी माजी आमदार असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, हे देखील उद्या रस्ता रोको आंदोलन करणार आहेत, रस्त्यावर उतरणार आहेत. त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीवर आमचा बहिष्कार टाकणार. आम्हाला निवडणुकीची गरज नाही, मतदानची गरज नाही. आम्हाला इथून कर्नाटकात पाठवून द्या. कर्नाटकात निवडणूक झाली आहे, तिथून सरकार पाणी देतो म्हणतंय. आम्ही तिकडं कर्नाटकात हलक्या अंगाने जातो, जवळ हाकेच्या अंगावर आहे.
रोड.